yawal येथील न्यायालयाच्या वतीने faijpur शहरात police ठाण्याच्या आवारात शुक्रवार दिनांक बारा april रोजी कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर व फिरत्या लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. police ठाण्याच्या आवारात sakali अकरा वाजेपासून सदर फिरत्या लोक अदालतीचे कामकाजाला सुरुवात झाली व न्यायालयात समोर ऐंशी दावे ठेवण्यात आले होते. त्यातून एक दावा हा तडजोडीने निकाली काढण्यात आला. या लोक अदालतीच्या कामानंतर येथे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर ठेवण्यात आले होते. त्यामध्ये न्यायाधीशांसह मान्यवरांनी उपस्थित नागरिकांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. शुक्रवार दिनांक बारा april रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत या फिरत्या लोक अदालतीचे कामकाज चालले. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जळगाव यांच्या आदेशान्वये faijpur शहरात दिनांक बारा april शुक्रवार रोजी कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर व फिरत्या लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. या फिरत्या लोक अदालतीचे पॅनल प्रमुख तथा तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा yawal न्यायालयाचे सहदिवानी न्यायाधीश व्ही एस डांबरे हे होते, तर पॅनल ॲडव्होकेट म्हणून आकाश चौधरी यांनी कामकाज पाहिले. या पॅनलसमोर दिवाणी व फौजदारी एकूण ऐंशी केसेस ठेवण्यात आल्या होत्या. यातील एक कौटुंबिक हिंसाचारचे प्रकरण तडजोडीने निकाली काढण्यात आले. या लोक अदालतीच्या कामकाजानंतर कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट ए आर सुरळकर यांनी केले. तर या कार्यक्रमात न्यायाधीश व्ही एस डांबरे तसेच advocate Nitin Chaudhari, A M Kulkarni, advocate Yakub Talvi, advocate D C Savkare, advocate Dani आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता yawal न्यायालयाचे C M Zope, S R Tadvi, S A Jadhav, D A Gawande, Darpan Patil तसेच समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर, अजय बढे, हेमंत फेगडे, नंदकिशोर अग्रवाल आदींनी परिश्रम घेतले.
चालत नाही डेंग्यावर घेतली.
नंतर ती शोषित समाज शोषित वर्गामध्ये येते, तर तिच्यावर आता पुढे तरी अन्याय होऊ नये म्हणून तिच्यासाठी असे विशिष्ट कायदे केलेले आहेत. दोन हजार पाचचा घरगुती हिंसाचारापासून कायदा असेल किंवा एकशे पंचवीसची तरतूद असेल, लहान मुलांसाठी पोक्सो ॲक्ट असेल, तर अशा कायद्यांची निर्मिती हे तेवढ्याचसाठी झालेली आहे. सोनवणे साहेबांनी सांगितलं की सर्वांना समान अधिकार दिलेले आहेत. आर्टिकल एकवीस असो, चौदा असो, आपले पूर्ण फंडामेंटल राईट्स.
अरे प्रोग्राम के अंदर है, मीटिंग के अंदर है, बाद में फोन.
त्यांचा उद्देशच असा आहे की प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळायला हवा.
मैं मीटिंग के अंदर हूँ, बाद में फोन लगा police station.
एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आया आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।